मुस्लिम समाजाच्या सामाजिक शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असून त्यांनी केलेल्या कामाची परत पावती म्हणून समाजाच्या आग्रहाने काँग्रेस पार्टीकडून हाजी एमडी शेख यांनी आज आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत काँग्रेस भवन येथे काँग्रेस पक्षातून शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागणी अर्ज पक्षाकडे दाखल केला यावेळी हाजी एमडी शेख यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांकडून हाजी साब आप आगे बढो हम तुम्हारे साथ हे अशा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी एम डी शेख यांचा उमेदवारी मागणी अर्ज स्वीकारला या प्रसंगी जाकीर नाईकवाडी अखलास दलाल हाजी इसाक ताबोळी असलम शेख सालार आरीफ उर्फ बाबा के भागोजी रियाज निजाम सरकार बशीर सैफन रशीद शेख काँग्रेसचे से, डॉक्टर से, अरमान पटेल जाकीर नाईकवाडी सलीम नाईकवाडी रियाज मनियार करकम, सलीम शेख नजीर शेख निजाम शेख अमीन शेख भाई शेख रियाजभाई शेख सिकंदर सय्यद सत्तार शेख रशीद मुल्ला बशीर अख्तार फॉरेस्ट मस्जिद चे गाजीराव शेख आदींसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राइम मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा